मेंढे यांनी आता ummedwaari arj दाखल केला आहे. श्री सुनील मेंढे यांनी आता ummedwaari arj दाखल केला आहे. ummedwaari arj दाखल करताना भंडारा, गोंदिया आणि परिसरातनं पंचवीस हजार कार्यकर्ते आज समर्थनार्थ या ठिकाणी दाखल झाले आहेत. आणि भंडारा गोंदिया ही लोकसभा मागच्या वेळी आम्ही थोड्या मतांनी हरलो. यावर्षी ही लोकसभा अकरा एप्रिलच्या मतदानात ही लोकसभा रेकॉर्ड ब्रेक मतांनी आम्ही जिंकणार आहोत आणि सुनील मेंढे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील अशी जनतेची आणि आमच्या सर्वांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे.
अभी आप
मागच्या चार वर्षापासून दिल्ली सरकार आणि मुंबई सरकारनी, केंद्र आणि राज्य सरकारनी
अभी अप डाउन करो.
समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता जो विकास आम्ही देण्याचा प्रयत्न केला, हा दावा नाही की सारच आम्ही बदलू शकलो, पण किमान जनतेला जो विश्वास आम्ही दिला त्या विश्वासावर जनता आम्हाला निवडून देईल आणि सुनील मेंढेचा प्रचंड बहुमताने विजय होईल.
मला वाटतं पक्षाचा फॉर्मही भरलेला आहे, पण मला आतापर्यंत ए बी फॉर्म काही मिळालेला नाही. आणि तयारी ही बऱ्याच दिवसापासून होती आपली, पक्षाकडे आपण मागणी केलेली होती आणि मी मागणी करण्यापेक्षा मला पक्षाकडूनच सांगण्यात आलेलं होतं आधी किंवा निवडणूक लढायची आहे. पण शेवटल्या दिवसापर्यंत काही तसा निरोप कन्फर्मेशनचा नाही मिळाला. तर माझ्या डोक्यात विषय असा आला की बा आपण या मतदारसंघाचं नेतृत्व आधी केलेलं आहे, ती कालावधी अल्प होती. व्ही पी सिंग आणि चंद्रशेखरचं जे सरकार आहे ते त्यावेळेस लवकर डिझॉल्व्ह झालेलं होतं आणि त्याच्यामुळे या लोकसभा क्षेत्रामध्ये जे काही आपल्याला ज्या दिशेनं काम करायचं मनात मनशा होती तर ती अपूर्ण राहिलेली होती. आणि आता त्यामुळे आता मी विधानसभेमध्ये नाही आहे, यामधल्या दहा वर्षात आपण कुठली निवडणूक लढवली नाही, तर मला असं वाटतं की बा या क्षेत्राचं नेतृत्व आणि साधारणतः ओबीसी हा विषय घेऊन मी साधारण पूर्ण देशात फिरतो आहे, कारण की आता सध्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा कार्याध्यक्ष आणि पॉलिटिकल कोऑर्डिनेटर समन्वयक म्हणून काम करतो आहे. तर हे जे आमचे ओबीसीचे प्रश्न आहेत ते देशाच्या पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये मांडता आले पाहिजे, हा मूळ मुद्दा माझा आहे. आणि त्याचबरोबर एक विकासाचा जो मुद्दा आहे तर तो एक अहम मुद्दा आहे आणि या जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटच्यासाठी काम करण्याची इच्छा आहे.